धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर विसरवाडीजवळील मासलीपाडा गावाच्या शिवारात दुचाकी आणि रिक्षाचा अपघात झाला. या अपघातात रिक्षामधील एका युवकाला गंभीर दुखापत झाल्याने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मोरकरंजा येथील राजू भरत राजू गावित, वय 22, हा खाजगी कामानिमित्त गडदाणी येथे आपल्या परिवारासह रिक्षाने गेला होता. तेथून परतत असताना दिनांक 11 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास महामार्गावर मासलीपाडा गावाच्या शिवारात विरुद्ध दिशेने येणारी दुचाकीस्वार समीर वळवी, राहणार नगारे, याच्या ताब्यात असलेली दुचाकी क्रमांक JJ 26 P 0459 वरील नियंत्रण सुटल्याने रिक्षाला जोरदार धडक दिली. या धडकेत रिक्षामधील भरत गावित याच्या पायाला गंभीर दुखापत झाल्याने त्याला उपचारासाठी तात्काळ विसरवाडी येथील नाणीजधाम जगद्गुरू नरेंद्र आचार्य महाराज संस्थानच्या रुग्णवाहिकेद्वारे विसरवाडी रुग्णालयात दाखल केले. पायाला गंभीर इजा असल्यामुळे त्याला पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच अपघातग्रस्त भरत गावित याचे नातेवाईक यांनी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात एकच गर्दी केली होती. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.
भाऊ, कसा अपघात झाला आणि कुठे झाला हा?
हा, आम्ही गडदानीला चाललो होतो कामानिमित्त. मग तिथून परतताना आम्ही मासलीपाडा फाट्याजवळ रिक्षा घेऊन चाललो होतो मी, तर उजव्या साईडने, रॉंग साईडने आला आणि डायरेक्ट रिक्षाला धडक दिली त्यानं.
तुम्ही कोण कोण होते? किती जण होते रिक्षात?
आम्ही सगळे फॅमिलीसोबत होतो. आम्ही 4-5 जण होतो. हा.
आणि समोरील मोटरसायकलवाला?
मोटरसायकलवाला पिलेला होता तो, रॉंग साईडने येऊन डायरेक्ट रिक्षाला धडक दिली त्याने. मग तो तिथं जागेवरच पडून गेला, तो पिलेला होता. हा. हा, उजव्या साईडने डायरेक्ट रिक्षाच्या उजव्या साईडने आला आणि माझ्याजवळ जवळ भरत राजू जो बसलेला होता.
कुठला?
मोरकरंजा. मग त्याला डायरेक्ट रॉंग साईडने धडक दिली आणि पाय डायरेक्ट त्याचा फ्रॅक्चर झाला. आणि एवढ्या जोरात धडक मारली त्याने, तर डायरेक्ट पायाच्या हाडं डायरेक्ट बाहेर आलं. मग त्या हॉस्पिटलला घेऊन आता आलो आम्ही इथे सरकारीमध्ये. मग आता लगेच नंदुरबारला पाठवतोय, घेऊन चाललो आम्ही.